66व्या हे महाराष्ट्र दिनाच्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी शाहू स्टेडियमवरती Kolhapur जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं एका बाजूला महाराष्ट्राच्या विकासाचा संकल्प, कामगार दिनाच्या लोकांना खूप खूप शुभेच्छा आणि त्याचबरोबर Kolhapur च्या विकासासाठी, Kolhapur जिल्ह्याच्या विकासासाठीचा संकल्प सुद्धा आजच्या 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व लोकप्रतिनिधी, सर्व प्रशासकीय अधिकारी आणि सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी अत्यंत उत्साहात केला. मनापासून आजच्या 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना शुभेच्छा. कामगार दिनाच्या सुद्धा कामगार क्षेत्रातल्या सर्व कामगारांना मनापासून शुभेच्छा.
कालच देशाच्या पंतप्रधानांनी जातीनिहाय जनगणनेची घोषणा केलेली आहे.
जात जनगणनाची घोषणा केलेली आहे.
कसं बघताय याकडे, काय सांगता?
पंतप्रधानांनी घोषणा केलेली आहे, त्याच्यामध्ये अनेक वर्षे या संदर्भातली सातत्यानं मागणी होत होती. त्यामुळे साहजिकच या सगळ्या गोष्टींच्यातून अजून चांगल्या पद्धतीने या देशाच्या विकासाला प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून, गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित त्याचा उपयोग होईल.
खर तर या घोषणेनंतर या संदर्भात राजकारण सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. विरोधकांनी दावा केलेला आहे की आम्ही दबाव आणला, आम्ही वारंवार मागणी करत होतो म्हणून ही घोषणा केंद्र सरकारला करावी लागली.
बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
प्रत्येक गोष्टींमध्ये राजकारण करणं याच्यापेक्षा सुद्धा या निमित्तानं अधिक चांगल्या पद्धतीनं या देशातल्या एकूणच नागरिकांना अधिक गतिमान प्रगतीकडे घेऊन जाणं अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यासाठी जो काही निर्णय घेतलाय तो अतिशय महत्वाचा आहे. त्या निर्णयाचं समर्थन करूया आणि अनेक वर्षे ज्याची मागणी सर्वच लोक करत होते ती निर्णय प्रक्रिया सुरू झाल्याबद्दल देशाचं पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं अभिनंदन.